नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. बंगालच्या उपसागराच्या दिशेने पुन्हा वातावरण बदलू लागलं असून नव्याने हलके हलके कमी दाबाचे क्षेत्र भारताच्या दिशेने सरकू लागले आहे. महाराष्ट्राच्या पश्चिम किनारपट्टीला म्हणजेच कोकणामध्ये पावसाचं प्रमाण वाढत आहे. राजस्थान, गुजरातमध्ये पावसाचं प्रमाण वाढत आहे. त्यामुळे एकूणच मान्सून सक्रिय झाला आहे. सध्या आपण बघतो की भारताच्या बऱ्याच भागात मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पावसाळी वातावरण आहे. मान्सून सक्रिय झाल्यानंतर मेघगर्जना कमी होत असते, त्यामुळे पाऊस पडतोय, परंतु मेघगर्जना कमी होते अशीही परिस्थिती काही भागामध्ये आहे. उदाहरणार्थ कोकण आणि महाराष्ट्रातील पावसात मेघगर्जना कमी झाली आहे. ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, दररोज व्हिडिओ बघतात, त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल. GFS मॉडेलनुसार आपण बघतो की ओरिसा, छत्तीसगड, मध्य प्रदेश आणि गुजरात अशा प्रकारचे हलके कमी दाब जात आहेत आणि त्यामुळे या ठिकाणी जोरदार पाऊस होतोय. महाराष्ट्रात देखील खास करून पश्चिम घाटावर पावसाळी प्रमाण वाढले आणि आज महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात मान्सून सरी बरसण्याची शक्यता आहे. उद्या विदर्भाच्या दिशेने थोडं कमी दाबाचं क्षेत्र असल्यामुळे छत्तीसगड, मध्य प्रदेश आणि विदर्भ असं पावसाळी वातावरण वाढेल. त्यामुळे तुलनेत कालच्यापेक्षा पुढील काही दिवस पावसाळी प्रमाण वाढत जाण्याची शक्यता आहे. जो पावसाळी खंडाचा प्रभाव महाराष्ट्रात किंवा दक्षिण भारतात तयार झालेला आहे तसा त्याचा प्रभाव थोडा काही अंशाने कमी होतोय, त्यामुळे मान्सून सक्रिय असल्याचं जाणवतंय. बऱ्याच विभागात महाराष्ट्रामध्ये सध्या पाऊस कमी झालाय, वारा सुटलाय, त्यामुळे शेतकरी थोडे घाबरलेल्या अवस्थेमध्ये आहेत, चिंतेत आहेत. परंतु अधूनमधून येणाऱ्या मान्सून सरी पेरलेल्या पिकांना जीवदान देतील असं आपण अनेक व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. 27ला आपण बघतो की कोकण किनारपट्टीसहित उत्तर महाराष्ट्र, विदर्भ असं पावसाळी वातावरण राहणार आहे महाराष्ट्रामध्ये. 28लाही महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात पावसाचं वातावरण राहू शकतं. भारतात मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, पंजाब, हरियाणा, दिल्ली, गुजरातचा पूर्व भाग, राजस्थानमध्ये मोठं पावसाळी क्षेत्र राहणार आहे. जोपर्यंत मान्सून संपूर्ण भारत व्यापत नाही आणि त्याची सक्रियता ही संपूर्ण देशात वाढत नाही तोपर्यंत महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमी राहू शकतं.
29लाही थोडं तुरळक अशा प्रकारचं वातावरण महाराष्ट्रामध्ये राहणार आहे. पूर्व भारताच्या दिशेने कमी दाबांची निर्मिती होत असली तरी ती बऱ्याच अंशाने उत्तर भारताकडे जाते आहे. त्यामुळे महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण सध्या कमी आहे. मात्र जुलै महिन्याच्या सुरुवातीपासूनच महाराष्ट्रामध्ये सर्वदूर पावसाचा जोर वाढणार आहे. खास करून कोकण किनारपट्टी आणि विदर्भात हा जोर अधिक असण्याची शक्यता आहे. आपण बघतो की दक्षिण मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राचा अपवाद वगळता महाराष्ट्राच्या बहुतांश भागात जोरदार पाऊस राहणार आहे. उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, कोकण असं मोठं पावसाळी क्षेत्र आपल्याला 2 तारखेला बघायला मिळेल. 3 तारखेला सर्वदूर महाराष्ट्राच्या सर्व भागात पाऊस असणार आहे. विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो कोकणासहित. आपण जर ECMWF मॉडेलचा या मॉडेल व्हर्जननुसार धावता अंदाज जर घेतला तर आपल्याला साधारण महाराष्ट्रामध्ये काय घडतंय हे कळेल. हा दूरवरचा अंदाज जरी असला तरी साधारणपणे आपल्याला अंदाज येतोय की ओरिसा, छत्तीसगड, मध्य प्रदेश आणि गुजरात, राजस्थान असं कमी दाबांचा मार्ग झालेला आहे. त्याचा परिणाम थोडा विदर्भामध्ये होईल, परंतु उत्तर महाराष्ट्रात त्याचा थोडा परिणाम होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात म्हणजे दक्षिण मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात जरी पाऊस थोडा कमी असला तरी महाराष्ट्राच्या उर्वरित भागात मात्र म्हणजे उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, कोकण, अगदी मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग देखील किंवा मध्य महाराष्ट्रात देखील पावसाची शक्यता आहे. मात्र आपण सध्या या मॉडेलमध्ये बघतो की पूर्व भारत, मध्य भारत, उत्तर भारत, पश्चिम भारतापर्यंत पावसाळी प्रमाण वाढलं आहे, परंतु सध्या दक्षिण भारतात पावसाचं प्रमाण काही अंशाने कमी झालं आहे आणि जेव्हा भारतामध्ये मान्सून सक्रिय होतो तेव्हा मात्र थोडं दक्षिण भारतात पावसाचं प्रमाण कमी होतं, हे नैसर्गिक आहे. आज महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पावसाची शक्यता पण व्यक्त केलेली आहे. उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भ असं पावसाळी वातावरण आज राहण्याची शक्यता आहे. कोकणातही जोरदार मान्सून सरी होतील, इतरत्र हलक्या सरींची शक्यता आहे. त्यामुळे सर्वदूर महाराष्ट्रात पावसाची शक्यता निर्माण होते. 25 तारखेला देखील उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग आणि कोकण असं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात राहण्याची शक्यता कायम आहे. त्यामुळे पेरलेल्या पिकांना जीवदान मिळेल आणि हा पाऊस कधी उघडेल अशा पद्धतीने पुन्हा शेतकरी विचारायला लागतील, कारण कोवळ्या पिकांना जास्त पाऊस चालत नाही. त्यामुळे पिकांना जीवदान देणारा पाऊस आता होणार आहे. 26 तारखेला या पावसाची थोडी कमी होण्याची शक्यता आहे. 27 तारखेला विदर्भ, कोकण असं पावसाळी वातावरणाचा अंदाज आहे. 28 तारखेला तुरळक पावसाचा अंदाज ECMWF मॉडेलने दिला आहे.
29ला महाराष्ट्राच्या उत्तरेकडून म्हणजे विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. 30 तारखेला मात्र थोडा एका मध्य प्रदेशवरील कमी दाबाचा परिणाम महाराष्ट्रात होईल. पश्चिम विदर्भाचा उत्तरेकडील भाग आणि उत्तर महाराष्ट्र, नाशिकसह कोकणात जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता, मुसळधार पावसाची शक्यता आहे. 2 तारखेला देखील या कमी दाबाचा प्रभाव विदर्भ आणि कोकणावर राहणार आहे. यामुळे 3 तारखेला पुन्हा थोडं पावसाचं प्रमाण कमी दाखवायला सुरुवात केली आहे, परंतु जुलैमध्ये फारसा उघडीप आपल्याला मिळणार नाही. हलक्या सरी महाराष्ट्रात होत राहतील. तसा मोठ्या पावसाचा जर एखादा कमी दाब आला तरच प्रभाव निर्माण होतो, अन्यथा जुलैमध्ये आपल्याला हलक्या सरीच होत असतात. कोकणात मात्र संततधार पाऊस असतो. कोकणामध्ये मुसळधार मान्सून सरी राहणार आहेत. विदर्भात पावसाचं प्रमाण वाढणार आहे. उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात देखील पावसाळी प्रमाण वाढणार आहे. परंतु उर्वरित महाराष्ट्रात पाऊस होणारच नाही असं नाही, तर त्याही ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी होत राहणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रात पावसाचा खंड जरी जाणवत असला तरी पिकांपुरता पाऊस होणार आहे. आज आपण बघतो की उत्तर महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी प्रमाण वाढलेलं आहे. आज धुळे, नंदुरबार, नाशिक, छत्रपती संभाजीनगरच्या काही भागामध्ये किंवा अगदी नांदेड, परभणी, वाशिम, हिंगोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, अकोला, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना या भागात पावसाचं प्रमाण वाढणार आहे. अगदी सोलापूर, लातूर, धाराशिवकडे देखील मान्सून सरी बरसणार आहे. त्यामुळे एकूणच आज विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. 25 तारखेला देखील मराठवाड्याच्या काही भागामध्ये, उत्तर महाराष्ट्रात खास करून कोकणात जोरदार पावसाची शक्यता निर्माण होते. मी यापूर्वी अनेक व्हिडिओंमध्ये पूर्व विदर्भात 27 तारखेला सकाळीच पावसाचा अंदाज दिलेला आहे. या मॉडेलने 27 तारखेला पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरणाच्या किंवा मान्सून सरींची शक्यता व्यक्त केली आहे. 28ला मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं जोरदार पावसाळी परिस्थिती राहू शकते. 29 तारखेला देखील आपल्याला उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भ, कोकण, मराठवाड्यात तुरळक सरी असं बघायला मिळणारे वातावरण. कोकणामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. त्यामुळे घाटमाथ्यावर होणाऱ्या पावसामुळे मोठ्या मोठ्या पाणी प्रकल्पातील पाण्याची आवक वाढणार आहे.
30 तारखेला देखील उत्तर महाराष्ट्र, नाशिकसह कोकणात खूप पावसाचं मोठं वातावरण आहे. यावर्षी नाशिकमध्ये आपल्याला किंवा उत्तर महाराष्ट्रात देखील सरासरीच्या तुलनेत अधिक पावसाची नोंद होताना दिसते. 1 तारखेपासून विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि कोकण असं मोठं पावसाळी क्षेत्र वाढणार आहे आणि मान्सून सरींचा प्रभाव मोठ्या प्रमाणात 1 तारखेला वाढणार आहे. जे विभाग पावसाचे सुटलेले आहेत त्या विभागात देखील म्हणजे मराठवाड्याचा, मध्य महाराष्ट्राचा, विदर्भाचा जो भाग राहिलेला आहे ते सर्व भाग या ठिकाणी कव्हर होतील. कोकणातही जोरदार सरी बरसणार आहेत. 2 तारखेला देखील जोरदार सरींचा पाऊस महाराष्ट्रामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. साधारण जुलैमध्ये देखील कोकण आणि विदर्भ असंच पावसाळी वातावरण राहणार आहे.